खांद्यावर घोंगडी, बाळूमामाच्या नावानं चांगभलं आणि जय मल्हारचा जयघोष करत माळशिरस मधल्या सभेत नरेंद्र मोदींनी माढा लोकसभा मतदारसंघातली धनगर मतं एनकॅश करण्याचा अगदीच थेटपणे प्रयत्न केला. आता त्यांच्या या कृतीमधूनच खरं तर माढा लोकसभा मतदारसंघात धनगर मतांचं महत्व कळून येतं. माढा लोकसभा मतदारसंघातली जवळपास 5 लाख धनगर मतं ही प्रत्येक वेळी निर्णायक ठरत असतात. पण यंदाच्या निवडणुकीत ही धनगर मतं नेमकी कोणाच्या बाजूने आहेत? माढा लोकसभा मतदारसंघात ही धनगर मतं दरवेळी कशी प्रभावी ठरतात? त्याचबरोबर यावेळी माढा लोकसभा मतदारसंघात महायुती आणि महाविकास आघाडीमधून धनगर मतांची जुळवाजुळव नेमकी कशी करण्यात आली आहे, हेच आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे 2009 साली मतदारसंघ पुनर्रचनेनंतर माढा लोकसभा मतदारसंघाची निर्मिती झाली. त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी केलं. 2014च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील येथून विजयी झाले होते, तर 2019 साली भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे विजयी झाले होते. या मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसची मजबूत पकड लक्षात घेता 2024च्या निवडणुकीत महाविकास आघाडीच्या जागा वाटपात माढा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाकडे गेला. त्यामुळे ते भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर तर राष्ट्रवादी sharad pawar गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात थेट लढत झाली आहे. पण एकूणच या निवडणुकीत मराठा आणि धनगर मतांचा प्रभाव इथं महत्वाचा दिसून आला. माढा लोकसभा मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यातील विधानसभेचे 4 मतदारसंघ येतात. त्यापैकी करमाळ्यात अपक्ष संजय मामा शिंदे हे आमदार आहेत. माढ्यात राष्ट्रवादी ajit pawar गटाचे बबनराव शिंदे हे आमदार आहेत. सांगोल्यात शिवसेना शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील तर माळशिरसमध्ये भाजपचे राम सातपुते आमदार आहेत. सातारा जिल्ह्यातील विधानसभेचे 2 मतदारसंघ येतात. आता त्यात फलटणमध्ये राष्ट्रवादी ajit pawar गटाचे दीपक चव्हाण हे आमदार आहेत, तर माणमध्ये भाजपचे जयकुमार गोरे सध्या आमदार आहेत. एकूणच काय तर 6ही विधानसभा मतदारसंघांवर महायुतीचे आमदार आहेत. पण एकूणच धनगर फॅक्टर हा या माढा मतदारसंघात निर्णायक समजला जातो. माढा आणि शेजारच्या सोलापूर या दोन्ही मतदारसंघात धनगर समाजाची मोठी वोट बँक आहे. हा आकडा जवळपास 10 लाख असल्याचा एक अंदाज आहे. त्यामुळे दोन्ही जागांवर उभ्या असलेल्या उमेदवारांना धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर यांचा पाठिंबा महत्वाचा असतो. शेजारच्या बारामती या लोकसभा मतदारसंघात सुद्धा धनगर समाजाची मोठी संख्या आहे. त्यामुळे sharad pawar यांनी सुरुवातीला भाजपच्या विद्यमान खासदाराला मात देण्यासाठी धनगर नेते महादेव जानकर यांना तिकीट देऊ केलं होतं. परंतु एका रात्रीत समीकरण बदललं आणि भाजपनं महादेव जानकरांना परभणीतून तिकीट जाहीर केलं. दरम्यान माढ्याचे विद्यमान भाजप खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्यात सुप्त राजकीय वैर असल्याचं वारंवार दिसून आलं.
गेले 5 वर्ष दोघांमध्ये संघर्ष सुरू होताच. म्हणूनच रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पुन्हा एकदा लोकसभेची उमेदवारी मिळू नये यासाठी मोहिते पाटील यांनी जोरदार फिल्डिंग लावली होती. नेमका याचाच फायदा घेत sharad pawar यांनी मोहिते पाटील यांचे पुतणे भाजपचे सोलापूरचे जिल्हा सरचिटणीस धैर्यशील मोहिते पाटील यांना आपल्याकडे वळवून माढ्यातून राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट जाहीर केलं. आता मोहिते कुटुंबानं जिल्ह्यात भाजपची साथ सोडल्यामुळं भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची सीट धोक्यात आल्याचं लक्षात येताच भाजप नेतृत्वानं मतदारसंघातील जातीची समीकरणं आपल्या बाजूने वळवायला सुरुवात केल्याचं दिसून आलं. आता मोदींच्या सभेमुळे बऱ्याच मतदारसंघात वातावरण बदलतं ही अगदी खरी गोष्ट आहे आणि त्यातही मोदी आपल्या भाषणातून स्थानिक अस्मिता ट्रिगर करायला अजिबात विसरत नाही. म्हणूनच मग माढ्याची नस ओळखून मोदींनी माळशिरसच्या सभेत त्यांची धनगर छबी करण्याचा केलेला प्रयत्न असो, निदान बाळूमामाच्या नावानं चांगभलं जय मल्हार अशा घोषणा देऊन धनगर मतदारांच्या अस्मितांना गोंजारणं असो, मोदींनी माढ्यात एकूणच धनगर समीकरणं जुळवण्याचाच प्रयत्न केला. आता या व्यतिरिक्तही माढ्यात धनगर नेते उत्तम जानकर हे भाजपसाठी ट्रम्प कार्ड आहेत. त्याचं कारण म्हणजे मूळचे माळशिरस तालुक्यातील धानोरे गावचे रहिवासी असलेले उत्तम जानकर हे या भागातले प्रभावी धनगर नेते मानले जातात. माळशिरस पंचायत समिती सदस्य, सोलापूर जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष अशी पदं त्यांनी भूषवली आहेत. 2009च्या विधानसभा निवडणुकीत उत्तम जानकर यांनी माळशिरस, जो की SC प्रवर्गासाठी राखीव मतदारसंघ आहे, तिथून भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार हनुमंत डोळस यांना 82,360 तर उत्तम जानकर यांना 66,134 मतं मिळाली होती. 2019 साली जानकर यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून पुन्हा माळशिरसमधून विधानसभा लढवली होती. यावेळी भाजप उमेदवार राम सातपुते यांना जवळपास 1,03,000 मतं मिळाली होती, तर जानकर यांना 1,00,917 मतं मिळाली होती. फक्त 2,500 मतांनी त्यांचा पराभव झाला होता. दरम्यान जानकर हे यंदा सोलापूरमधून भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र भाजपनं त्यांना डावलून राम सातपुते यांना उमेदवारी दिल्यानं जानकर नाराज होते अशा चर्चा आहेत. म्हणूनच त्यांची नाराजी दूर करण्याचा भाजपकडून प्रयत्न झाला. म्हणूनच उत्तम जानकरांची नाराजी मिटवण्यासाठी फडणवीस यांनी जानकर यांना चर्चेसाठी नागपूरला बोलावून घेतलं होतं. जानकर यांना सोलापूरहून नागपूरला आणण्यासाठी devendra fadnavis यांनी त्यांच्यासाठी खास चार्टर विमान पाठवून दिलं होतं. आता यावरून तुम्हाला ही जुळवाजुळव किती महत्वाची हे समजत असेल. अगदी या बैठकीत जानकर यांना आगामी विधानसभा निवडणुकीत माळशिरस विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्याचं आश्वासन सुद्धा भाजपकडून देण्यात आल्याचं कळतंय. पण माझी पुढील भूमिका कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच ठरवणार असं भेट झाल्यावर उत्तम जानकर यांनी जाहीर केलं. आता उत्तम जानकर आणि मोहिते पाटील यांचा राजकीय संघर्ष होता, त्यामुळे जानकर कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. मात्र मोहिते पाटील यांनी जानकर यांची मतभेद दूर करण्याची भूमिका घेतली आणि ठरल्याप्रमाणे उत्तम जानकर यांनी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली. या बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, जयसिंह मोहिते पाटील, माढ्याचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील आदी नेते उपस्थित होते. या बैठकीत उत्तम जानकर यांनी मोहिते पाटलांचा संघर्ष संपवून त्यांचा प्रचार करण्याचं जाहीर केलं. मी जरी राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षात असलो तरी मी मोहिते पाटलांचा प्रचार करणार असं त्यांनी जाहीर केलं. त्यामुळे अखेरच्या क्षणी जानकरांच्या बाजूची धनगर मतं मोहिते पाटलांच्या बाजूने वळलेली दिसते. पण तरी सुद्धा या जागेसाठी धनगर मतांचं डिव्हिजन करण्याचाही काय उमेदवारांमुळे प्रयत्न झाला. प्राध्यापक लक्ष्मण हाके, स्वरूप जानकर हे दोन धनगर उमेदवार देखील या निवडणुकीत उभे होते. त्यामुळे आता या दोन उमेदवारांमुळे सुद्धा धनगर मतांची किती विभागणी होते हे पाहावं लागेल आणि ही विभागणी आता कोणाच्या पथ्यावर पडते हे सुद्धा पाहावं लागेल. त्याचबरोबर धनगर समाजाच्या आरक्षणाची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळल्यानं आता त्याचा कोणता परिणाम या मतदारसंघामध्ये होतो याची उत्सुकता असेल. पण एकूणच धनगर मतं ही madha loksabha मतदारसंघात निर्णायक ठरणार आहेत. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, माढ्यातल्या धनगर मतांचा नेमका कोणाला फायदा होणार आहे? धैर्यशील मोहिते पाटील की रणजितसिंह निंबाळकर? माढ्याची जनता नेमकी कोणाच्या बाजूने कौल देणार? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.